तुम्हा सर्वांचं स्वागत आहे sanskar Tai या चॅनलवरती. कशा आहात तुम्ही? मी तर मस्त आहे, तुम्ही कशा आहात? मी आज आलेले आहे मस्त असं शेतामध्ये. तर शेतामधला आपण ब्लॉग बनवूया. चला आपण आता आपल्या शेतामधल्या ककड्या बघूया कुठं आहेत ती, वेलाला लागलेत का नाही तुम्हाला दाखवते. या मग. आता हे बघा, ही तुरीचा पट्टा आहे, तुम्हाला माग व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर आपण ह्याला ककड्या शोधूया, आपल्याला पुण्याला घेऊन जायचे ककड्या. तर ह्याला लागलेत का आपण चेक करूया म्हणून. बघा किती छोट्या छोट्या ककड्या लागल्या आता. ह्याला आम्ही ककड्या म्हणतात. हे ककड्या काय जास्त लागल्या नाही बघा, पण थोड्या थोड्या सापडायल्यात बरं. मी तोडते इथं, कवळ्या आहेत पण छान आहेत हे बघा. आणखी एक आहे इथं, ती पण तोडूयात आपण. हे बघा मस्त अशा कवळ्या कवळ्या आहेत, एवढ्या काही सापडणार नाही. बघा एवढे फुलं लागलेत पण काकड्या काय आम्हाला सापडेना झाल्यात. बघा फुलं भरपूर लागले ते ना, काय झालं की काकड्या काय सापडत नाही. बघा एवढे फुलं आहेत ह्याला, पण काकड्या काय सापडेना झाल्यात आम्हाला. एकदम अशा कवळ्या कवळ्या बारीक बारीक सापडायला लागल्यात. हे बघा खूपच बारीक बारीक सापडल्यात. त्या शेंगा लागल्यात अशा मस्त, पण जास्त नाही बरं. ह्या वर्षी शेंगा नाही जास्त आल्या मुगाला. हे बघा, हे बघा अशा मस्त मुगाला शेंगा लागल्यात, पण जास्त नाही बरं, म्हणजे आणखी व्यवस्थित आलाच नाही तो मूग. आणि भेंडी आहे. चला आपण या आता आपण घरातल्या पाहुण्याला बाहेर काढू. आपलं हे घर आहे, ह्या घरामध्ये एक पाहुणा जास्त दिवसांनी विराजमान झालेला होता, त्याला आज कायमचं बाहेर काढूया. या तुम्हाला दाखवते पाहुणा कोण आहे ते. बघा आपले फायनली पाहुणे साहेब इथं आराम करत आहेत. गेलेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं बघा, छोटासा पाहुणा हे घरामध्ये आपल्या ह्या विराजमान झालेला होता. तर आज आपण ह्याची कायमची सुटका करूया. तर इथं मी ह्याला आता कट करून घेते. हे ना असंच खाऊन टाकलेले बिया होत्या आणि हे मध्ये असं व्यवस्थित एकदम शेडच्या मध्ये येऊन बसलं होतं हे, आणि एकदम तयार झाले छान. पण हे माझ्यासाठी आईनं ते ठेवलं होतं. चला म्हणलं आज आपण ह्याला कट करून घेऊया. बघा आता एवढं कलिंगड झालंय, आपण ह्याला कट करून बघू लाल निघते का कसं काय माहिती, पण ह्याला कट करू तोपर्यंत आपण दोडके तोडून घेऊया.
आपल्याला पुण्याला जायची तयारी करायची ना, त्यामुळे आपण हे दोडक्याचं झाड आहे असे मस्त दोडके कट करून घेऊया. आपल्याला तिकडं लागणार आहेत ना भाजीला. एवढी भेंडी घेतली आपण आता, एवढे असे मस्त दोडके घेतलेत आपल्याला पुण्याला रेसिपी बनवायला. त्यामुळे हे बघा मस्त असे दोडके आहेत, हे बघा मस्त छान. हे बघा ह्याच्यात टाकले, ककड्या काय एवढ्या सापडल्या नाही, भेंडीन दोडके छान सापडलेत. आता आपण कलिंगड कट करून घेऊया. हे बघा कट करून घेऊ. आपला अनुभव आहे बरं, हे असंच टाकलेला वेल होता, हे काय आपण लावला नव्हता काय नव्हता. लाल निघत आहे का पांढरं निघत आहे बघू शकतात. आता आपण काढून दाखवूया, हे लाल निघाले का बघा. घरचा एकदम शेतातला अनुभव आहे बघा. हे खायला टाकलेलं बी नव्हतं अगर काय नव्हतं, ते असंच उगवलेलं झाड होतं आपल्या जाळीमध्ये खाऊन बिया पडलेल्या. आणि बघा कसलं सुंदर असं कलिंगड आलेलं आहे. तर आपण ह्याला आता कट करून कसं असं छान मस्त आणि रा शेतात खायला लय भारी वाटतं बघा. त्यामुळे एवढं कलिंगड आता आपण हे कट करून घेतलंय. बघा आता तेवढं भेंडी हे घेतली, आता एवढ्या मुगाच्या शेंगा घेतल्यात आपल्याला पुण्याला घेऊन जाण्यासाठी. तर आपण तिकडे ह्याची भाजी बनवून खाता येते या, थोड्या काळ्या काळ्या पडल्या आता. आणि हे बघा एवढ्या अशा भुईमुगाच्या शेंगा अशा मस्त भरल्यात बरं. पॅकिंग भरायला चालू आहे, मी तुम्हाला दाखवण्यासाठी इथं हे केलं. आणि आता ही आपण पॅकिंग करायला चालू करूया. तोपर्यंत व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये.